लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या दिमाखात सर्वत्र सार्वजनिक गणेश उत्सव साजरा होत आहे. सातपूरकरांमध्ये सातपूरच्या राजाचं विशेष असं स्थान आहे. दरम्यान सातपूरच्या राजा मित्रमंडळात दररोज नवनवीन अतिथींना आरतीसाठी निमंत्रित केलं जातं. सातपूरच्या राजाच्या पहिल्या आरतीचा मान हा सातपूर प्रभागाच्या माजी सभापती उषा शेळके, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तायडे या महिलांना देण्यात आला. महिलांच्या हस्ते प्रथम पूजा करण्यात आली, त्यानंतर आरती देखील पार पडली.
जय देव जय देव भक्ता भवरा तुझ गौरी वरा चंद्राचे ओढी बंधू निरकरा हिरे जडिता मुकुट शोभतो बरा रुद्रमुने लोकोरे चरणी घागरिया बाप्पा हे सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना देव जय देव
दरम्यान यावेळी सातपूरच्या राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, स्वागत उत्सुक धीरज शेळके यांच्या वतीनं या दोघी अतिथींचा सन्मान करण्यात आला. दरम्यान या सर्व संदर्भात उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
माता भगिनींचा आणि स्त्रियांचा सन्मान करणं ही खऱ्या अर्थानं आजच्या काळाची गरज आहे आणि बालपणापासूनच हे संस्कार आपण आपल्या मुलांवरती करणं आवश्यक आहे. म्हणजे कुठली अप्रिय घटना कुठेही घडणार नाही जेव्हा आपण स्त्रीचा सन्मान करायला शिकू. माझ्या हाताने खऱ्या अर्थानं आर्थिक प्रगती नाही झाली तरी चालेल, पण खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकाला स्त्रींचा सन्मान करता आला पाहिजे, माता भगिनींचा मान सन्मान राखता आला पाहिजे. आणि मग याचीच प्रचिती केवळ मंडळ म्हणून आपल्या सगळ्यांना देता यावी म्हणून दरवर्षी मंडळाच्या वतीने गणपती बाप्पाची स्थापना ही महिला पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या शुभ हस्ते होत असते.
आरतीचा मान आमच्या स्वराज्य मित्रमंडळ, शिवनेरी मित्रमंडळ, सर्व माझे कार्यकर्ते, आयोजक यांच्यातर्फे आपण इथे आलात आणि आरतीचा मान स्वीकारला त्याबद्दल तुमचे आणि माझ्या पत्रकार बंधूंचे तसेच महिला भगिनी, ज्येष्ठ बंधू, युवक कार्यकर्ते यांचे सर्वांचे आभार मानते. गणपती बाप्पा, चक्कर मारताना तो नवीन होता, तो अश्लील दिखावा करायचा. आमच्या महिलांनी त्याला झोडून झोडपून तुमच्या डिपार्टमेंटच्या ताब्यात दिलं. त्या महिलांचं मी मनापासून आभार मानते आणि डिपार्टमेंटने पण त्याला ताबडतोब नेलं, त्याबद्दल डिपार्टमेंटचे आभार मानते. आमचा गणेशोत्सव जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून चालू आहे. आमच्या गणेश मंडळाला 14, 15, 16 आणि आता 24 म्हणजे 10 वर्षांनीसुद्धा पहिलं पारितोषिक हे मिळालं आहे. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्ते, आयोजक यांचे मनापासून आभार मानते.
मी राजाभाऊ शेळके मावशी, शेळके सर यांचे सगळ्यांचे खूप आभार व्यक्त करते, कारण माझ्या पण आयुष्यातला म्हणजे सर्व्हिसमधला पहिलाच क्षण असा आहे आणि मला ते खूप अभिमानास्पद वाटतं. आणि ॲज अ एक पोलीस अधिकारी म्हणून मी इथे जावं असं माझ्या पूर्ण CP ऑफिसच्या सगळ्यांना वाटत होतं की मी इथे जावं आणि मला काल फोन आल्यावर मी यांना लगेचच येते म्हणून बोलले, का तर इथे महिलाही असणार आहे आणि सगळेच गणेशोत्सव असा एक क्षण आहे की त्यामध्ये आपण बरेच जण म्हणजे 10 दिवस एकत्र येतो, नवीन ओळख होते. आज मी इथे आली तर माझी सगळ्यांशीच ओळख झाली. म्हणजे आपण जेव्हा अशा ठिकाणी जातो तर ते मलाही असं ॲज अ एक महिला अधिकारी असताना इथे मुली असतील त्याही आपल्याकडून काहीतरी घेणार. आणि नाशिक शहराबद्दल म्हणजे पोलिसिंगबद्दल बोलायचं झालं तर मी ते 6 महिन्यापासून नाशिक शहर आहे. माझी सर्व्हिस 10 वर्ष 6 महिने आहे आणि इथे एक सेफ सिटी आहे नाशिक. म्हणजे नाशिक शहरामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी खूप उपाययोजना केलेल्या आहेत. माननीय CP sir यांच्या संकल्पनेतून टवाळखोर कारवाई असे विविध उपक्रम राबवलेले आहेत. तर स्पेसिफिक इथे महिला आणि ज्या मुली आहेत तर मला त्यांना एवढं म्हणायचं आहे की आपण सगळे स्मार्टफोन वापरतो, तर आपण ज्या एरियामध्ये राहतो ॲटलिस्ट कमीत कमी त्या एरियातील पोलीस स्टेशन, तिथलं निर्भया पथक किंवा आपण ज्या शाळेमध्ये शिकतो किंवा ट्युशनला जातो तर तिथली आपली जे काही जवळचं पोलीस स्टेशन असेल, निर्भया पथक यांचे कॉन्टॅक्ट आपण जवळ ठेवावे, जेणेकरून म्हणजे तुम्ही कुठे अडचणीत असाल तर ते तुम्हाला तात्काळ मदत मिळेल.
या पूजापाठ आणि आरती सोहळ्याच्या निमित्तानं सातपूर प्रभागच्या माजी सभापती उषा शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तायडे यांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर मंडळाचे प्रेरणास्थान आणि उत्तर महाराष्ट्र RPIचे प्रमुख प्रकाश लोंढे, उषा शेळके, मार्गदर्शक नगरसेविका दीक्षा लोंढे, भूषण लोंढे, स्वागतोत्सुक दीपक लोंढे, धीरज शेळके, संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, स्वराज्य मित्रमंडळ, शिवनेरी मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गणेश भक्त यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Satpur.